नमस्कार. मनाच्या श्लोकाविषयी मला काय काय जाणवतं अभ्यास करताना ते तुमच्याशी शेअर करते. आज आपण बघणार आहोत त्या मालिकेतला 22वा shlok. आधी नेहमीप्रमाणे shlok बघूया. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. वायुसूत म्हणजे मारुती आणि लोकत्रयाचा जो नाथ आहे ते तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळ. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की मना तू एकच कल्याण कर, मला सतत रामाचं नाम माझ्या मनामध्ये राहू दे. हा Ram कोण आहे? तर ज्याचे पवनपुत्र हनुमान हा दास आहे आणि त्रैलोक्याच्या स्वामी असलेला हा Ram, त्याचं तू सतत स्मरण कर, असं या श्लोकामध्ये मनाला सांगितलेलं आहे समर्थ ramdasswami ंनी. मुळामध्ये PurvSmruti Healing पद्धती विकसित करत असताना आणि त्या हिलिंग आणि meditation या क्षेत्रात काम करत असताना जेव्हा मनाची स्थिती, मनस्थिती, विचारधारा आणि त्याचा आपल्या सगळ्या व्यक्तिमत्वावर, आयुष्यावर होणारा परिणाम ही माझ्याकडे येणाऱ्या अनेक केसेसमधनं मी बघत असताना पुन्हा नव्याने ही manacheshlok आपण अभ्यासले पाहिजेत असं मला वाटायला लागलं. आणि म्हणून पुन्हा एक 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 श्लोकाचा मी मनन करत गेले की नक्की ह्यांना काय म्हणायचं असावं आणि ह्या PurvSmruti Healing पद्धतीच्या माध्यमातून ह्याचा आणखीन काही वेगळा अर्थ निघतोय का, हे मी सतत बघत असते आणि मला जे काय जाणवेल ते तुमच्यासमोर मांडत असते. आजही ह्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की मना तू, नेहमीप्रमाणेच त्यांनी मनाला सज्जन म्हटलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा तू काय कर की तू ना सतत रामाचं नामस्मरण कर, त्याच्या सतत लक्षात ठेव, त्याचंच स्मरण करायचं आहे हे तू लक्षामध्ये ठेव. आणि हा Ram कोण आहे? तर वायुपुत्र म्हणजे हनुमान हा ज्याचा दास आहे आणि ज्याचं त्रैलोक्याचा जो स्वामी असा Ram आहे, ह्या रामामध्ये तू तुझं मन गुंतव. मनाला का सारखं स्वामी समर्थ ramdasswami सांगतायत? बरं नुसतं सांगत नाहीत तर त्याला इतक्या प्रेमाने बोलवतायत, अरे मना सज्जना, म्हणजे मुळात अरे तू चांगला आहेस बाबा, पण हे जे काही तू वृत्ती आणलीस, हे जे काही तू अनुभव घेतोयस, या काही ज्या तुझ्या मनातल्या वेगवेगळ्या भावना निर्माण होत आहेत त्याच्यामुळे थोडीशी तू बिघडण्याची शक्यता आहे. म्हणून तू काय कर, एक कुठलं तरी काम धरायचं की नाही, चांगलं काम धरलं आणि तिथे जर आपली सगळी मनाची शक्ती खर्च झाली तर नक्कीच त्याच्यातनं चांगलंच उत्पन्न होणार आहे. म्हणून तू काय कर, एक तुझं पूर्ण लक्ष रामाकडे केंद्रित कर. कोण आहे हा Ram? की मारुती ज्याचा दास आहे आणि सगळ्या तिन्ही लोकांचा जो स्वामी आहे, अशा एक पवित्र जी शक्ती आहे, एक पॉवरफुल अशी जी ताकद आहे रामनामामध्ये, तिथेच तू तुझं लक्ष केंद्रित कर. म्हणजे काय होईल, तुझं मन इथे तिथे भटकणार नाही. तुझ्यावर संकट येणार आहेत, अडचणी येणार आहेत, तुला समस्या येणार आहेत, अनेक सुख दुःख जी ती लिहून आणली आहेस कर्मानुसार ती तू भोगणारच आहेस. मग ह्या सगळ्यामध्ये सुद्धा जर तू तुझं एनर्जी आहे किंवा तुझं लक्ष जे आहे ते रामनामाकडे ठेवलंस तर येणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी तू अतिशय विवेकाने हँडल करू शकशील. तुझी मनाची स्थिती, शांतता ही कुठल्याही परिस्थितीमध्ये योग्य अशीच राहील. अनुकूल परिस्थिती असताना आपली मन आणि मनाची शक्ती ही चांगलीच असते, चांगल्या पातळीवर काम करत असते. पण जेव्हा प्रतिकूल परिस्थिती येते, आपल्याला खूप स्ट्रगल करायला लागतो, तेव्हा मात्र हळूहळू हळू आपली एनर्जी ड्रेन व्हायला सुरुवात होते. मग मनामध्ये कन्फ्युजन किंवा गांगरून जाणं, भेदरून जाणं, काय करावं ते सुचेना असं होणं, असं होतं. त्यामुळे तू असं कर की सगळ्यात अगदी सोपं काय आहे तर रामनाम आहे. आणि तो Ram आहे तो सगळ्या जगाचा त्राता आहे. त्यामुळे या रामाच्या चरणी तू तुझं मन लीन कर, त्याचं सतत स्मरण कर, म्हणजे तू हनुमानासारखा अतिशय ताकदवर होशील. तुझ्या मनाची ताकद ही योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेलाच जाईल. मी म्हटलं तसं पूर्वकर्मानुसार, पूर्वस्मृती लिंक पद्धती आपल्याला काय सांगते की पूर्वकर्मानुसार तुम्हाला भोगायचंच आहे जे सुखदुःख आणलंय ते. मग काय करू शकतो आपण, तर त्याची तीव्रता कमी करू शकतो. ह्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत पण आपल्या मनाची ताकद राखू शकतो. आणि त्याच्याकरता हा अतिशय सोपा उपाय Ramdas स्वामींनी आपल्याला सांगितला आहे. काय पटतंय ना तुम्हाला? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. धन्यवाद.